जवळपास आपला दहा लोक लोकांचा शव मिळाला होता आणि बारा लोक असे होते जे आणि ते विझवण्याचा प्रयत्न केला. या सर्व झाल्यावर आपल्या एम आय डी सी क्षेत्रामध्ये शासनाने त्याची दखल घेतली होती या इन्सिडेंटची आणि या अनुषंग करून त्यांच्या स्थलांतरणाबाबत शासन एक कृती आराखडा तयार करण्यात करणार आहे असे सूचना दिले. त्या अनुषंगाने त्या कृती आराखड्याचे लोक आहे, त्याच्यामध्ये उद्योगचे लोक आहे, it is chaired by principal secretary, उद्योग डिपार्टमेंटचे अधिकारी आहे. म्हणजे इन ऑल की जे या स्थलांतरणाबाबत जे निगडीत स्टेक होल्डर्स आहे त्यांचा या समितीमध्ये समावेश आहे. यानंतर आज परत मध्ये या सर्व एजन्सीचे म्हणजे कॉर्पोरेशन, लेबर डिपार्टमेंट, आपला उद्योग डिपार्टमेंट आणि समिती आहे ते त्यांचा पुढचा निर्णय देणार. सो बेसिकली याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत की आत्ता काय परिस्थिती आहे आणि जिथे
मिनटं पाऊस पडलेला आहे. गोविंदवाडीसारखा परिसर अनेक जलमय झालेला आहे. नालेसफाई नालेसफाई झाले नसल्याचा आरोप केला जातो आहे आणि आता स्पष्ट सर्वच पक्षांनी म्हटलेलं आहे की नालेसफाईचे टेंडर देऊ नका, बंद करा, कारण पाऊस आला, पाणी आलं तर हीच परिस्थिती राहणार आहे. तर तुमच्या अनुषंगाने पाहणी केल्यावर किती टक्के नालेसफाई झाली आहे आणि ज्यांनी नालेसफाई केली नाही त्यांच्यावर काय कारवाई होणार?
आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये दहा वॉर्ड आहे. दहाही वॉर्डमध्ये नालेसफाईची कामं करण्यात आलेली आहे. काही ठिकाणी समजा जर गाळ किंवा कचरा काढला गेला नव्हता तर पाहणी करण्यात आली होती लास्ट वीकमध्ये आणि तिकडे योग्य सूचना त्या कॉन्ट्रॅक्टर्सना देण्यात आले होते. नालेसफाईचा एक राऊंड ऑलरेडी आपण एप्रिलपासून आतापर्यंत घेतलेला आहे आणि जिथेही काही वेळेला असं पण होतं आहे की भरती आल्यामुळे जो खाडी किनारा आहे आपला काही तिकडनं कचरा किंवा पाण्याचा जो प्रमाण आहे तो परत आपल्याकडे बॅकफ्लो मारतो. हा स्टॉर्म वॉटर ड्रॉ ड्रेनेजचा कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम असल्याने आपण एक इंटिग्रेटेड पद्धतीने स्टॉर्म वॉटर ड्रेनेज मॅनेजमेंटसाठी अख्ख्या शहराचा ॲक्शन प्लॅन तयार करण्याचं नियोजन केलं आहे. सोबतच रेन वॉटर हार्वेस्टिंगवर आपल्या महानगरपालिकेमार्फत आपण एक योजना राबवण्याचा विचार केला आहे. वृक्ष लागवडीचा एक मोठ्या प्रमाणात आपण कार्यक्रम यावर्षी घेतोय, जेणेकरून एकंदरीत म्हणजे जे सॉइल कन्झर्वेशन, वॉटर कन्झर्वेशन या दृष्टीने आपल्याकडनं पावलं उचलले जातील. नालासफाई योग्यरित्या झाली पाहिजे आणि याच्यामध्ये जर कुठे त्रुटी आढळल्यास आपण या त्या ठिकाणी योग्य कारवाई करू. सोबत नालासफाई जी आहे ती एकदाची प्रोसेस नव्हे तर हे एक कॉन्टिन्युअस प्रोसेस आहे आणि जेव्हा पाऊस पडला तरी जर समजा एखाद्या ठिकाणी ब्लॉकेज झाला तर कॉन्ट्रॅक्टर जे आहे त्यांना सूचना दिलेली आहे की ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि लगेच जो वे आहे त्याला फ्लश करून क्लिअर करतील.
म्हणजे पावसाळा जवळ आला, धोकादायक आणि अतिधोकादायक इमारती आहेत. दरवेळी अ, कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक इमारती ज्या आहेत त्या पावसाळ्यामध्ये पडल्या जातात. आपण काही सूचना दिलेल्या आहेत?
आपण धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतीची यादी आपल्या अनधिकृत बांधकाम विभागामार्फत ऑलरेडी जाहीर केलेली आहे आणि त्या अनुषंगाने जी बिल्डिंग्स आहेत त्यांच्यावर सगळ्यांना नोटीस बजावलेली गेली आहे. जी अतिधोकादायक इमारती आहे, पाऊस पडल्यावर आपण तात्पुरता स्वरूपात तिकडे काही लोकांना खाल रिकामा करून घेतो, तिकडे आपण लोकांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करतो. जे फ्लडिंग पॉईंट्स आहेत त्याचेही पाहणी डिपार्टमेंटकडनं कडनं करण्यात आलेली आहे आणि लोकांना जिथे जिथे स्थलांतराची गरज पडते तिकडे पाणी, जेवण याचं योग्य नियोजन जो आहे तो आपल्या डिपार्टमेंटकडनं आराखडा बनवण्यात आलेला आहे.
मॅडम, ज्या अनधिकृत बांधणी केल्या, कुठली पालिकेकडनं कारवाई होत नाही आणि सिलेंडर सगळीकडे, तर आपण काय कारवाई करणार आणि आपल्या अधिकाऱ्यांना काय सूचना दिली?
जे सिलेंडरचा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली, तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लीगली इलिगलरित्या कसा सिलेंडर घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांचं वर सुद्धा कारवाई करण्याचं एक नियोजन केलं आहे. सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत आपल्या जो पथक आहे त्यांच्यामार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्व सहाय्यक आयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगितलेलं आहे.